आईची माया, अशी ही आईची माया. एकटीच बैसुनी विमानी जाई बाळा भेटाया, अशी ही आईची माया. उच्च शिकुनी मिळाली डिग्री, अपेक्षित तैसीच नोकरी. सार्थक झाले धन्य वाटले माता अन पितया, अशी ही आईची माया. तिकीट विसाची झाली पूर्तता, हॅप्पी जर्नी शुभेच्छा घेता. काय करावे तया आवडीचे गोडधोड खाया, अशी ही आईची माया. घार आकाशी पिलासी चित्ती, कासवी नेत्रांनी पोषविती. मासे स्मरती पिले वाढवी, अजीब असे किमया, अशी ही आईची माया. पाहे दरवाजे बंद गडाचे, हिरकणीचे काळीज तुटले. तान्ह्यासाठी कडा उतरुनी धावे पाजाया, अशी ही आईची माया. नाही पाहिले देशही कुठले, नाही सोबती भाषाही न कळे. वत्सासाठी धेनू धावते तशीच त्या ठाया, अशी ही आईची माया, अशी ही आईची माया.